हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला छान, आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर कालचा प्रगट दिन झालेला आहे आणि तो व्हिडिओ तुम्हाला मी गुरुवारी पाठवलेला आहे आणि हा जो व्हिडिओ आहे तो गुरुवारचा आहे. याला मात्र मात्र एक दिवस कालचा मध्ये गेलेला आहे आणि तो शनिवारी येत आहे. तर चला, असं होत माझ्याकडून, म्हणजे मी काल गावी गेले होते, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करायचा विसरून गेले. तर आपली प्रगट दिनाची जी छोटीशी पूजा होती ती मी उचलून घेतलेली आहे आणि काय केलेलं आहे, थोडंसं इथं चेंजेस केलेलं आहे. चेंजेस म्हणजे काय, तर हे जे आपले फोटो वगैरे आहेत वरती ठेवलेले, त्यातला एक फोटो जो आहे तो मी खाली ठेवणार आहे आणि बाकीचे जे फोटो आहेत ते ठेवून देणार आहे. कारण काय, तर इथे भिंतीवरती सगळ्या फोटो ठेवायला पण टांगलेले जास्त चांगले दिसत नाहीत आणि जे की आपण शोकेसमध्ये वगैरे असे ठेवतो तर ती जागा आपल्याकडे नाही आहे आणि ते जे की आपण पॉईंट असतात ते पण आपल्या इथे नाही येतं. कारण काय, तर आपलं कसं आहे, भाड्याचं घर आहे आणि तिथे आपण काही जास्त चेंजेस करू शकत नाही. तुम्हालाही माहिती आहे, रेंटच्या रूमला खिळा जरी ठोकायचा असेल तरीही मालकाला विचारावं लागतं. एवढं स्वातंत्र्य आपल्याला किरायाच्या रूममध्ये असतं. तर चला, त्यासाठी मी काय केलेलं आहे, हे जी मोठे फोटो आहेत ना ते फोटो मी ठेवून देण्याचा विचार केलेला आहे. तर ह्याला सर्व क्लीन करून घेते आणि नंतर ह्याला ठेवून देणार आहे मी. आणि तिथे काय करणार आहे, ती जागा मी रिकामी नाही ठेवणार आहे. या मला ना खूप दिवसापासून ह्या 7 घोड्यांची जी फ्रेम आहे ती आणायची होती, पण कसं असतं ना, किती आपण ठरवलं आणायची तर त्याचा योग येत नाही आहे. पण अचानक मी त्या दिवशी फर्निचरच्या दुकानातला व्हिडिओ तुम्हाला शेअर केला होता, तर त्या दिवशी ही फ्रेम मला नजरेस पडली. मी सहज विचारलं त्यांना केवढ्याला आहे, तर त्यांनी थोडी हिशोबशीर दिली, म्हणून आमच्या साहेबांनी ती घेऊन आलेली आहे. पण ती खूप मोठी झालेली आहे, फ्रेम जास्त मोठी आणि जास्त छोटी पण नसावी असं म्हणतात, पण आता आणलेली आहे तर तीच मी इथं लावून घेणार आहे. आणि तीसुद्धा असं म्हणतात की तशीच न लावता थोडीशी तरी त्याची पंचोपचार पूजा करावी. तर चला, त्याला मुहूर्त 8 दिवसाच्या नंतर लागलेला आहे. 8 दिवस झालं आणलेली आहे. कुठे लावावी, कशी लावावी, काय विचार करू करू जाग्यावरतीच ठेवून दिलेली आहे. पण लावायची होती ह्या दिशेला हे माहीत होतं, पण तिथं ऑलरेडी पहिले फोटो होते आपले आणि तिथे ठेवण्यासाठी दुसरी जागा नव्हती. एकदम वरती पण नाही छान वाटत, पण देवाऱ्याच्या वरती ठेवायला हा वरतीच होणार आहे. तर चला असो, पूर्व दिशेला मला तीच जागा तिथे थोडीशी व्यवस्थित वाटली म्हणून तिथले फोटो मी काढून घेतले आणि तिथे मी आता ही फ्रेम लावणार आहे. बघा किती खूप मोठी दिसते ही फ्रेम. ही फ्रेम जी आहे ती खूप मोठ्या ऑफिसमध्ये, हॉलमध्ये छान वाटते. छोट्या घरामध्ये एवढी छान वाटत नाही आहे, पण चला आता आणलेली आहे तर मी तीच लावून घेत आहे. तर इथं काय केलेलं आहे, मी सर्वप्रथम पाण्याचा छिडकारा दिलेला आहे आणि फोटो फ्रेम जी आहे ती स्वच्छ क्लीन पुसून घेतलेली आहे. त्यानंतर पंचामृताने त्याला थोडासा छिडकारा दिलेला आहे आणि जास्त पाणी नाही टाकलेलं ह्याला, कारण फोटोवरती जास्त पाणी काय कामाचं नाही आहे टाकून. तर पंचामृताचा सुद्धा छिडकारा देऊन व्यवस्थित अशी पुसून घेतलेली आहे आणि नंतर पुन्हा एकदा पाण्याचा छिडकारा देऊन पुसून घेतलेली आहे आणि तिथे गंध अक्षता लावून घेतलेले आहेत. तर सर्वांना व्यवस्थित असा कुंकवाचा सुद्धा गंध लावलेला आहे आणि चंदनाचा पण लावून घेतलेला आहे. तसेच थोडीशी धुपारती ओवाळून घेतलेली आहे मी. बाकी मला ह्याला मंत्र वगैरे काय म्हणतात, बाकीची पूजा काय असते एवढी मला काही माहीत नाही आहे. पण जसं की आपण कुठलीही मूर्ती असो किंवा मूर्तीचा डीपली पूजा म्हटलं की आपण काय करतो, पंचोपचारच पूजा करतो. तर त्यासाठी मी ती जी पूजा असते त्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्याच्यात कोणाला काही बरोबर चुकीचं वाटत असेल तर मला नक्कीच सजेशन द्यावं. तसं माझ्या व्हिडिओमध्ये मला कोणी जास्त सजेशन देत नाही, देतात एक दोन ताई आहेत माझ्या, त्या आवर्जून व्हिडिओही बघतात आणि थोडंसं सजेशनही देतात. तर चला असो, thank you म्हणेन मी त्यांना, थोडंसं चुकलं भाकलं मला सांगतात. तर मी इथे धुपारती ओवाळून घेतलेली आहे आणि वरती लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इथंही त्या देव्हाऱ्याला थोडंसं वरती हे आहे बघा, जसं की खालती पाय वगैरे असतात ना, म्हणजे पाणी लागू नये वगैरे, तसं वरतीसुद्धा आहे. त्यासाठी तिथेही तो व्यवस्थित बसत नव्हता, पण थोडंसं ॲडजस्टमेंट करून आम्ही बसवलेलं आहे. तर इथं घड्याळीचा थोडासा प्रॉब्लेम होत आहे, तर मग घड्याळ काढून घेतलेले आहे आणि घड्याळीचे जे दोन हे आहेत ना साईडचे, ते काढून घेतलेले आहेत आणि नंतर बसवलेले आहे. पण त्यानंतर पुन्हा त्याच्या मागे जी खिळे ठोकलेले होते छोटे छोटे, त्याच्यावरती छान अशी ती बसवलेली आहे. तर चला इथली घड्याळ काढून घेतलेली आहे, नंतर घड्याळसुद्धा बसवलेली आहे. आणि इथे पहिला मंदिरात जो मंदिर नाही, आपल्या देवघरात जो फोटो होता ना, तो होता विठ्ठलाचा आणि ज्ञानेश्वर माऊलीचा. तर इथे मी स्वामींचा फोटो ठेवलेला आहे आणि बाकीचे जे फोटो आहेत ते मी ठेवून दिलेले आहेत. तर चला इथली थोडीशी क्लिनिंग मी करून घेतलेली आहे आणि सर्व तांदूळ जे आहेत आपले घटाच्या म्हणजे जो घट आपण बसवतो ना, घट नाही सॉरी कलश, त्याच्या खालची जी तांदूळ आहेत ते मी चेंज केलेले आहेत. तसेच कासव आणि श्रीयंत्राखालचे सुद्धा तांदूळ मी आज चेंज केलेले आहेत, सर्व नवीन टाकलेले आहेत. देवारासुद्धा व्यवस्थित असा झाडून झटकून घेतलेला आहे आणि तिथे छान आसन वगैरे टाकून तो फोटो ठेवलेला आहे आणि बाकीचे फोटो जे आहेत ते सुदर्शनला मी ठेवून देण्यासाठी सांगितलेले आहेत. तर मी ठेवून देत होते, थोडंसं क्लिनिंग वगैरे खालची पण करून घेतली आणि व्यवस्थित असा ठेवण्याचा प्रयत्न केला, पण ते मला बसत नव्हते. तर त्यांना छान असे व्यवस्थित ड्रावरच्या म्हणजे आतमध्ये जे ड्रावर आहे ना त्या ड्रावरच्या थोडीशी पाठीमागे सांद आहे, त्या सांदीमध्ये असे व्यवस्थित असे उभे करून पेपरमध्ये गुंडाळून छान प्रकारे ठेवलेले आहेत. आता ते योग्य आहेत नाहीत मलाही माहीत नाही, कारण आता बऱ्याच घरी मी कुठं सज्जावरती कुठे असे ठेवलेले बघितलेले पण आहेत, कुठे कुठे सर्व एका भिंतीवरती पण लटकून आपण ठेवले ना तरी पण सर्वजण त्याची रोज पूजा करतात असं नाही, त्यापेक्षा असे ठेवलेले व्यवस्थितही राहतात आणि त्याची टायमानुसार पूजा पण होते. तर त्यासाठी मी असेच ठेवलेले आहेत. तर आता लगेच लगे हात पूजा आपली करून घेत आहे. तर पूजेमध्ये असं म्हणतात की मी ज्येष्ठ म्हणजे ह्या 2 दिवसामध्ये जी माहिती बघितलेली आहे ती उभ्यानं देवपूजा करू नये. तर आमचा देव्हारा थोडासा उंच असल्यामुळे पूजा जी आहे ती जास्त करून उभ्यानं करण्यात येते. मी सहजासहजी करते, कधी बसून कधी उभ्यानं, पण देव्हाऱ्याची उंचीच तेवढी आहे. आणि शास्त्रानुसार जे कारण आहे ना ते कारणसुद्धा माझ्याकडून घडलेलं आहे, बरोबर आहे ते. कारण कसं आहे, आपल्याकडून कधीतरी दिव्याला म्हणा एखाद्या वस्तूला म्हणा हात लागतो, उंचावरून वस्तू पडते, पडली की आपल्या मनाला असं दचूक उठतो, एखादी शंका येते, मग आपल्याला हुरहुर लागून जाते. तर तसं होऊ नये म्हणून पूजा ही शांत मनाने देवासाठी आणि आपल्याही मनासाठी शांतता राहण्यासाठी असते. तर ती खाली बसून केली तर मनही स्थिर राहतं, पूजाही व्यवस्थित होते, दुसरीकडे लक्ष जात नाही. आणि उभा राहून केल्यावर थोडंफार लक्षही दुसरीकडे जातं आणि आपल्याकडून आपण काय करतो, थोडी तरी आपल्या मागे घाई गडबड म्हणा किंवा एखादा हात इकडे तिकडे लागला दिव्याला म्हणा, एखाद्या मूर्तीला म्हणा, हातातल्या वस्तूला म्हणा किंवा ताटाला म्हणा, कशाला तरी हात लागण्याची शक्यता असते, ती पडण्याची पण असते. आणि असं 1, 2, 3 वेळेस माझ्याकडून झालेलं आहे. त्यासाठी हे शास्त्रीय कारण पण तेच आहे, ते मी बघितलेलं आहे. तर मी नक्कीच प्रयत्न करत असते खाली बसून पूजा करण्याची. तर इथेही मी केलेली आहे खाली बसून, पण कसं असतं ना, लक्ष आपलं दुसरीकडे जातंच. मुलांनी ते स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांची मालिका लावलेली होती थोडीशी, तर मुलं काय कधी ना कधी थोडंफार इकडे तिकडे आपलं लक्ष जातं. तर चला असं इथे मी पूजा लगे हात करून घेतलेली आहे.
आणि खालीच देवाला हळद कुंकू अक्षतासुद्धा लावून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे मी थोडीशी जी पूजा आहे आजची ती तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि पूजा झाल्याच्यानंतर थोडंसं जे फोटो ठेवलेले आहेत ते ड्रावर थोडंसं कसं क्लीन केलेलं आहे ते तुमच्याशी शेअर दाखवते. क्लीन म्हणजे असं एकदम डीपली क्लीन नाही केलं, पण आपलं जे रोजचं थोडंसं जे पुसून घ्यायचं आहे ते मी पुसून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित तिथं फोटो वगैरे ठेवून दिलेले आहेत. तर हे बघा, इथं ड्रावर वगैरे क्लीन करून रांगोळी, तसेच ग्रंथ, समई, नारळ, मूर्ती वगैरे ठेवलेले आहेत आणि ही आपली पूजा झालेली आहे. आणि इथे बाहेरची आपली तुळस जी आहे ती छान आणि टवटवीत आलेली आहे. खूप दिवसापासून आपली तुळस जी आहे ती वाळून गेली होती आणि आता दुसरी मी लावलेली आहे, तर खूप छान आलेली आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.